गेल्या दोन ते तीन दिवसांपासून संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष pravin gaikwad यांच्यावरती सोलापुरातील अक्कलकोटमध्ये जी शाईफेक करण्यात आलेली होती त्या घटनेवरून बरंच राजकारण तापलंय. त्यांच्या समर्थकांमध्ये सुद्धा संतापाची लाट उसळलेली होती. दरम्यान ज्या कार्यक्रमासाठी pravin gaikwad प्रमुख पाहुणे म्हणून जात होते त्याच कार्यक्रमात हा सगळा गोंधळ उडालाय. pravin gaikwad यांच्या हस्ते janmejay raje bhosale यांना सन्मानित करण्यात येणार होतं. मात्र त्याच प्रमुख पाहुण्यांवरती अशा पद्धतीने हल्ला झाल्यानं या हल्ल्यामागे Amol janmejay bhosale यांचा तर हात नाही ना, असा प्रश्न उपस्थित केला जाऊ लागलाय. कारण ज्या janmejay raje bhosale यांच्या नागरी सत्कार समारंभासाठी pravin gaikwad जात होते नेमक्या त्याच कार्यक्रमात असा गोंधळ का उडाला? भोसले यांच्याकडूनच हल्लेखोरांना मदत करण्यात आलेली होती का आणि त्यानुसारच हा हल्ल्याचा कट रचला होता का, असे सगळेच प्रश्न या निमित्ताने चर्चिले जातात. आणि त्याच चर्चांच्या आधारे खरंच pravin gaikwad यांच्या हल्ल्यामागे Amol janmejay bhosale यांचा हात होता का, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी मयुरी कराडे आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. तसं झालं असं, रविवारी अक्कलकोट इथे एका टोळक्यानं संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष pravin gaikwad यांच्यावर जीवघेणा हल्ला केला होता. या हल्ल्यामध्ये pravin gaikwad यांच्या अंगावरती शाईफेक आणि वंगणाचं तेल ओतण्यात आले होतं, ज्यामध्ये pravin gaikwad यांच्या चेहऱ्याचा संपूर्ण भाग वंगणाच्या काळ्या रंगानं माखून गेलेला होता. यानंतर त्यांना त्यांच्या गाडीतून ओढत बाहेर काढण्यात आलं. सध्या या घटनेचे राज्यभरात तीव्र सामाजिक आणि राजकीय पडसाद उमटल्याचं दिसून येत आहे. दरम्यान याच अनुषंगानं काल सोलापुरातील शासकीय विश्रामगृह इथे मराठा समाजाची एक बैठक पार पडली. मात्र त्या बैठकीत सुद्धा मोठा राडा झाल्याचं पाहायला मिळालं. त्या बैठकीत बोलताना पंढरपुरातील वकील रोहित फावडे या युवकानं janmejay raje bhosale यांचे चिरंजीव असलेले अमोलराजे भोसले यांच्याबाबत एक विधान केलं. ते विधान असं होतं, अक्कलकोट अन्नछत्र महामंडळाचे अध्यक्ष janmejay raje bhosale यांच्या कार्यक्रमासाठी संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष pravin gaikwad आलेले होते. त्यावेळी दीपक काटेसह इतर आरोपींनी संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष pravin gaikwad यांच्यावर शाईफेक केली. हल्ल्यानंतर deepak kate आणि janmejay raje bhosale यांच्यात चर्चा सुरू होती. पोलीस स्टेशन समोर janmejay raje bhosale यांचा मुलगा अमोलराजे भोसले आरोपी दीपक काटेसोबत काय बोलत होता असं वक्तव्य रोहित फावडे या युवकानं केलं, ज्यानंतर तिथं मोठा गोंधळ उडाला. भोसले यांचे समर्थक आक्रमक झाले. यानंतर ते रोहित फावडे याच्या अंगावर धावून गेले आणि यावेळी janmejay raje bhosale यांच्या समर्थकांनी त्याला मारहाण सुद्धा केली. शेवटी समन्वयकांनी मध्यस्थी केल्यानं प्रकरण शांत झालं. काही वेळानं पोलीस तिथे आले आणि त्यांनी त्या रोहित फावडेला बाहेर काढला. दरम्यान या सगळ्या घटनेचा एक व्हिडिओ सोशल मीडियावरती जोरदार व्हायरल झाला, ज्यानंतर अनेक समज गैरसमज व्हायला सुरुवात झाली.
आता या व्हिडिओनंतर अनेकांनी janmejay raje bhosale आणि त्यांचा मुलगा Amol janmejay raje bhosale यांच्या भूमिकेवरती प्रश्नचिन्ह उपस्थित करायला सुरुवात केली. एवढंच नाही तर स्वतः प्रवीण गायकवाड यांनी सुद्धा जन्मेजय राजे भोसलेंनी माझा विश्वासघात केलाय या शब्दामध्ये संशय व्यक्त केलाय. ते म्हणतात, अक्कलकोटमध्ये janmejay raje bhosale यांनी ज्या प्रकारे हा विषय हाताळायला पाहिजे होता तसा हाताळला नाही. माझ्यावरती अचानक हल्ला झालाच नाही, हल्ला झाला अशा वेळेस कार्यक्रम पूर्णपणे चालू राहिला, दोन अडीच तास कार्यक्रम झाला, कोणीही माणूस उठला नाही. भोसले यांनी घडलेल्या घटनेबाबत आजपर्यंत कुठलीही तक्रार नोंदवलेली नाहीये, त्यामुळे मला तिथं बोलावून अशा प्रकारे हत्या करणं, अपमान करणं यामध्ये ते सामील आहेत की नाहीत याचा तपास व्हायला पाहिजे असं प्रवीण गायकवाड म्हणालेले आहेत. आता या व्यतिरिक्त एक महिना या कार्यक्रमाचा पाठपुरावा जन्मेजय भोसले करत होते. आपण बोलावलेला पाहुणा तोही सत्कारासाठी, ज्याचा अशा प्रकारे अपमान झाला याची काळजी कोणी घ्यायची असा सवाल सुद्धा प्रवीण गायकवाडांनी उपस्थित केलेला आहे. यानंतर प्रवीण गायकवाड यांनी बावनकुळेंच्या माध्यमातून आर एस एस वरती सुद्धा टीका केलेली आहे. या टीकेमध्ये ते म्हणतात की सोशल मीडियावरती बावनकुळे यांचा एक व्हिडिओ फिरतोय. बावनकुळे सांगतात की deepak kate गुन्हेगार नाहीये, त्याच्यावरती मागच्या सरकारने गुन्हे दाखल केले होते. बावनकुळे आणि काटे यांचे काही हजार फोटो आहेत. काटे याच्या शाखांचे म्हणजेच काटेच्या शाखांचं उद्घाटन सुद्धा बावनकुळेंनी केलेलं आहे. संघाच्या नागपूरच्या शाखेत ठरलेलं आहे की सामाजिक चळवळीमधील बामसेफ, sambhaji brigade, वंचित बहुजन आघाडी यांना थोपवलं पाहिजे, थांबवलं पाहिजे अशी माहिती प्रवीण गायकवाडांकडे आहे. हिंसेची समर्थक विचारसरणी उजवी आहे, अनेक खून झालेले आहेत, अशा गुन्हेगार लोकांना राजकीय प्रतिष्ठा द्यायची आणि आमच्यासारख्यांवरती हल्ले करायचे. दाभोळकर, कलबुर्गी, पानसरे, गौरी लंकेश यांच्या हत्या झाल्या आहेत, त्यांचे लोक अजून सापडलेले नाहीयेत, जे लोक सापडतात ते असेच असतात असं म्हणत सुद्धा प्रवीण गायकवाड यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघावरती टीका केलेली आहे. यानंतर दीपक काटेच्या कानात अमोलराजे भोसले नेमकं काय बोलले याचंही स्पष्टीकरण आता वडील janmejay raje bhosale यांनी दिलेलं आहे. स्पष्टीकरण देताना ते असं म्हणाले की सकल मराठा समाजाची बैठक सुरळीत सुरू होती, मात्र पंढरपूरच्या वकिलानं माझ्याबद्दल चुकीचं बोलल्यामुळे गोंधळ निर्माण झाला, त्यामुळे कार्यकर्त्यांच्या भावना दुखावल्या. याउलट माझा मुलगा अमोलराजे भोसले यांनी deepak kate याला सज्जड दम दिला. सभेमध्ये बोलत असणारा युवक हा चुकीच्या माहितीच्या आधारे बोलत होता. माझा मुलगा अमोलराजे यांनी दीपक काटेला घडलेलं कृत्य चुकीचं आहे असं त्याला सांगितलं होतं, परंतु व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये त्यांचा गैरसमज झाला असं janmejay raje bhosale म्हणालेले आहेत. दुसरीकडे चंद्रशेखर बावनकुळेच दीपक काटेचे गॉडफादर आहेत. याशिवाय तिथले पोलीस तपास अधिकारी सुद्धा बावनकुळेंचे नातेवाईक आहेत असा आरोप आता प्रवीण गायकवाडांनी केलेला आहे. चंद्रशेखर बावनकुळे यांनी deepak kate याला जाहीर सभेत devendra fadnavis आणि मी तुझ्या पाठीशी आहोत असं म्हटल्याचा व्हिडिओ सुद्धा प्रवीण गायकवाड यांच्याकडे असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. सोबतच deepak kate याचे आणि अनेक भाजप नेत्यांचे व्हिडिओ सुद्धा त्यांनी पत्रकार परिषद दाखवलेले आहेत. यापैकी एका व्हिडिओमध्ये चंद्रशेखर बावनकुळे हे दीपक काटेला उद्देशून म्हणत आहेत की मागच्या सरकारने दीपक काटेला गुन्हेगार ठरवलेलं होतं, पण मला तुमचा गर्व आहे, तुम्ही आता काम करा, तुमच्यावर जबाबदारी देऊ, घाबरू नका, तुमच्या मागे देवेंद्र भाऊ आणि मी आहे, असं बावनकुळे या व्हिडिओमध्ये म्हणत आहेत, असा दावा प्रवीण गायकवाड यांनी केलेला आहे. या सगळ्याच्या व्यतिरिक्त deepak kate याच्यावरती गंभीर गुन्ह्यांची नोंद असताना सुद्धा त्याला भाजप युवा मोर्चाचं सरचिटणीस हे पद दिल्यावरून सुद्धा त्यांनी खडे बोल सुनावले. शस्त्रास्त्र कायद्याप्रमाणे deepak kate याला जामीन मिळू शकत नाही, मग दीपक काटेला जामीन कोणी मिळवून दिला? deepak kate हा बावनकुळेंना स्वतःचा गॉडफादर का म्हणवतो, असे सवाल सुद्धा त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये उपस्थित केलेले आहेत. याशिवाय संघाच्या बैठकीत बहुजन संघटना संपवण्याची रणनीती आखण्यात आल्याचा गंभीर आरोप सुद्धा त्यांनी केलेला आहे. संभाजी ब्रिगेडची फुले शाहू आंबेडकरी विचारधारा भाजपला त्यांच्या बहुमताच्या दृष्टीनं धोकादायक वाटते आणि त्यामुळे काटेला विशिष्ट कार्यक्रम देण्यात आलेला आहे असं म्हणत माझ्यावरील हल्ला हा सरकार पुरस्कृत होता असा आरोप प्रवीण गायकवाड यांनी आज घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेमध्ये केलेला आहे. त्यामुळे प्रवीण गायकवाड म्हणतात तसं खरंच दीपक काटेला राजकीय पाठबळ आहे का? आर एस एस बहुजन संघटना संपवण्याचं काम करतीये का? तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या vishaych bhariच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.